Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
आम्ही पुढच्या वेळेस साहेब तुम्हाला येऊ देणार, आम्ही काळे झेंडे दाखवू. तुम्ही शब्द पाळायला गेला साहेब.
जरा नेत्यांना पण सांगा, आपापसामध्ये कमी भांडा, म्हणजे माझ्या लोकांचा
हा साहेब, तुम्ही बोला साहेब, पालकमंत्री साहेब, तुम्ही
धाराशिवमध्ये बुधवारी हा असा राडा पाहायला मिळाला. पालकमंत्री Pratap सरनाईकांची गाडी रोखली आणि थेट जाब विचारला.
आम्ही पुढच्या वेळेस साहेब तुम्हाला येऊ देणार, आम्ही काळे झेंडे दाखवू.
डॅशिंग पालकमंत्री म्हणून आलात, शब्द पाळा, नाहीतर धाराशिवमध्ये येऊ देणार नाही म्हणत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सरनाईकांना घेरलं. यात आघाडीवर होते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार kailas patil आणि pravin swami. आमदारांसह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सरनाईकांच्या गाडीसमोर आले आणि राडा सुरू झाला.
आम्ही पुढच्या वेळेस साहेब तुम्हाला येऊ देणार, आम्ही काळे झेंडे दाखवू. तुम्ही शब्द पाळायला गेला साहेब.
जनतेला न्याय पाहिजे ना जिल्ह्यातला.
बरोबर आहे. तुम्ही झेंडा वंदन दिवशी जे फडकेला तुम्ही शब्द दिलाय, शब्द अजून पाळलेला नाही.
जरा नेत्यांना पण सांगा, आपापसामध्ये कमी भांडा, म्हणजे माझ्या लोकांचा
हा साहेब, तुम्ही बोला साहेब, पालकमंत्री आहो. साहेब, तुम्ही
सरका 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 सरका.
आता पालकमंत्र्यांची गाडी रोखण्यासाठी थेट आमदार पुढे येत आहेत. त्यामुळे हा वाद नेमका काय आहे ते सुरुवातीला पाहूयात. धाराशिव शहरातील विविध विकास कामांसाठी एकशे चाळीस कोटींची निविदा काढण्यात आली होती. ती निविदा पंधरा टक्क्यांहून अधिक दराने भरण्यात आली होती. महाविकास आघाडीने त्याविरोधात पाच दिवस उपोषण केलं. निविदा अंदाजपत्रिके दराने करण्याची महाविकास आघाडीची मागणी होती. तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला महाविकास आघाडीच्या उपोषणावेळी सरनाईकांनी आश्वासन दिलं की अंदाजपत्रकीय दराने किंवा फेर निविदा काढून विकास कामं लवकरात लवकर मार्गी लावू. या निर्णयामुळे नगरपालिकेचे बावीस कोटी रुपये वाचणार होते. मात्र अद्याप जुनी निविदा रद्द झाली नाही किंवा फेर निविदाही काढण्यात आली नाही. सरकारच्या सल्लागार समितीकडून या दरम्यान दोन इतिवृत्त निघाली. पहिल्या इतिवृत्तात जुन्याच कंत्राटदाराला अंदाजपत्रकीय दराने काम देण्याची परवानगी द्यावी असा सल्ला देण्यात आला, तर दुसऱ्या इतिवृत्तात जुन्या कंत्राटदाराने नकार दिलाय असा दावा केला गेला आणि फेर निविदा काढण्याचे आदेश दिले गेले. फेर निविदा काढल्याची माहिती मिळताच जुना कंत्राटदार अंदाजपत्रकीय दराने काम करण्यास तयार झाला. फेर निविदा निघणार की तोच कंत्राटदार काम करणार हे मात्र अजूनही निश्चित नाही. महाविकास आघाडीच्या आमदारांसह कार्यकर्त्यांनी त्यामुळेच आक्रमक होत थेट पालकमंत्री सरनाईकांना जाब विचारला. यावरून आता Pratap सरनाईकांनी धाराशिवमधील राजकारणावर बोट ठेवलंय, तर आमदार कैलास पाटलांनी महायुतीमधील कुरघोड्यांवर बोलत पलटवार केलाय.
नाही, तो निर्णय प्रलंबित आहे ही वस्तुस्थिती आहे. माननीय उपमुख्यमंत्री आणि नगरविकास खात्याचे मंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्या एकशे चाळीस कोटीचा जो निधी होता त्याला स्थगिती दिलेली आणि फेरनिविदा काढा अशा सूचना केलेल्या आहेत. त्यांनी लेखी आदेश तसे पारित केलेले आहेत. शासनाकडून तशा प्रकारच्या सूचना निश्चितपणे सेक्रेटरी धाराशिवच्या नगर सीओ आहेत त्यांना देतील आणि त्यानुसार त्या फेरनिविदा होतील. कारण शेवटी जो मूळ ठेकेदार होता तो गेल्या वर्षी त्यांनी काहीतरी अभाव निविदा भरली होती आणि त्याला दोन ते तीन वेळा सांगून सुद्धा त्यांनी ॲटपारमध्ये काम करायचं ठरवलेलं नाही आणि आता मात्र ते फेरनिविदा होणार म्हणून तो ॲटपारमध्ये करायला तयार होत असेल, त्यामुळे त्याच्या भूमिकेवर संशय निर्माण होत आहे. जर आता कॉम्पिटिशन झालं आणि चांगले निविदाकार पुढे आले तर राज्य शासनाचा पण फायदा होईल आणि नगर परिषदेचा फायदा होईल. कारण जर अभाव आलं आणि अशा पद्धतीने जर पंधरा ते वीस टक्के अभाव दिला तर त्या ठिकाणी जवळजवळ तीस ते चाळीस कोटी रुपयाचा निधी हा नगर परिषदेला खर्च करावा लागेल. त्यामुळे ती निविदा रद्द करावी अशी भूमिका माझी आहे आणि उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांची सुद्धा.
नाही, म्हणजे आपसात भांड भांडण कुणाचं आहे हे जे हे हे बघणं गरजेचं आहे. हे भांडण कुणाचं आहे हे ते प्रधान सचिव नगरविकास हे स्पष्ट शंभर टक्के सांगू शकतील, कारण मी त्यांना भेटून सांगितलं गोविंदराज गोविंदराज सांगतील भांडण कुणा कुणामध्ये आहे ते ते सांगू शकतील ना.
काय भांडण आहे?
आम्ही त्या एकशे चाळीस कोटीच्या भांडणात आम्ही कुठेही नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की ही कामं लवकरात लवकर झाली पाहिजेत. महाविकास आघाडीची जी मागणी होती की सीओची नार्को टेस्ट करा, म्हणजे खरं कारण कळेल. सीओची नार्को टेस्ट केली. आज आजही आमची मागणी आहे की हा जो विलंब लागलाय ह्या विकास निधीला, ह्याची चौकशी त्रयस्थ यंत्रणेमार्फत झालीच पाहिजे. कशामुळे झाली, कुणामुळे झाली, ह्याची सगळी चौकशी झाली पाहिजे आणि सत्य हे धाराशिवकरांसमोर आलं पाहिजे.
आता नेत्यांमधील आरोपांवरून तुमच्या लक्षात आलं असेल की विकास कामं आणि कंत्राटदारावरून धाराशिवमध्ये हा राडा सुरू झालाय. यामध्ये भाजप आमदार राणा पाटलांचं नाव घेत कैलास पाटलांनी तसंच सूचक वक्तव्य केलंय. पण पंधरा टक्क्यांहून अधिक दराने काम करणारा कंत्राटदार नंतर फेरनिविदा निघणार असल्याचं कळताच अंदाजपत्रकीय दराने काम करण्यास कसा तयार झाला, त्याच्या मागे कुणाचं पाठबळ आहे का, असा सवाल नागरिकांमधून विचारला जातोय. धाराशिवहून गणेश जाधवसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.